का- कालची रात्र तुमची कशी गेली? काय अधिकारी तुम्हाला मिळाले?
हो, काल आहे ना पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन व तालुका पनवेल पोलीस स्टेशनचे पंकजजी शिंदे साहेब हे आले.
हा हा हा
गोंधळी तुम्हाला काय अंगावर बिंगावर पाहिजे का?
हा
हा, तर मला त्यांनी चादर आणून दिली. हा, परत मोठे साहेब होते ते पण आले.
गुड अच्छा अच्छा हा हा बरोबर बरोबर
गोंधळी घाबरू नको तू, हा जरा इथं आहे, आम्ही तर आहोतच बोलतो.
बरोबर.
तर ड्युटीवर जे पोलीस लोक होते त्यांनी पण मला सहकार्य केलं.
लाईटीची व्यवस्था आहे.
लाईट एकदम फुल आहे इथे, लाईट पण फुल आहे तिथे.
हा हम्म.
त्यांचा मी आभार आहे, कारण त्यांनी मला खूप रात्री मदत केली.
पोलीस प्रशासनाचे तुम्ही आभार व्यक्त करा.
आभार व्यक्त करतो मी त्यांचा, कारण त्याने मला खूप रात्री मदत केली. तीन चार वेळा आले ते. मी का बोलतोय संदर्भ येतो तो, मला बोलताना तुम्ही येणार करू, तुम्ही लगेच बोला.
ओके ओके, आता बोला. ओके. नमस्कार नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज नामदेव शंकर गोंधळी इथं अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. साहेब, विषय काय आणि तुम्ही अमरण उपोषण करण्यासाठी काय इथं बसता?
बघा, या जमीन फसवणूक प्रकरणी मी अकरा पत्रकार परिषदा अगोदर घेतल्या.
हम्म बरोबर.
सदर पत्रकार परिषदेचं आमंत्रण सगळ्यांना देऊन सगळे अधिकारी लोक ते येत नाही.
हम्म बरोबर.
का येत नाही? तर ते आमच्या गावातीलच षडयंत्र आखणारे त्याला सामील आहेत.
हम्म हम्म
हे लोक अधिकाऱ्यांना दोषी का षडयंत्र अधिकारी म्हणजे हे भ्रष्ट अधिकारी का सगळेच नाही.
हम्म बरोबर.
ते तहसील कार्यालयात संभाजी शहरात की प्रामाणिक व अजून दोन चार लोक चांगले आहेत का सगळेच नाही.
हम्म बरोबर. हम्म
त्याने मला ते मला मदत करतात, पण ते बाकीचे गोतावळा आहे ते चुकीचं काम करतो.
हम्म
ते भ्रष्टाचारी लोकांना अधिकाऱ्यांना त्यांचे सामील आहे आणि आमच्या गावातील माणूस तो.
अच्छा. हम्म हा
हे काय झालं तर मी आजारी असल्यामुळे मी कुठेतरी स्वस्त किमतीत माझी व काकांची जमिनीचे पैसे घेतले असं दाखवून तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळ अधिकाऱ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितलं.
हा हम्म हा अच्छा.
मी त्याला सांगितलं कसं काय केलं रे, त्याला सांगितलं कोणी सांगितलं बनवायला रे, तर ते असं कापतात मला.
हा हा
हा, आणि आता त्या आता मी त्याला सांगितलं तलाट्याला, काय रे तुला माझी भीती नाही वाटत, चला खोटा रिपोर्ट बनवला आहे आणि परत इतर बदली झाली परत इकडे आलास, तर परत त्याच्या लगेच तीन दिवसात परत बदली केली.
हा हा अच्छा. हम्म
मंडळ अधिकाऱ्याला मी बोललो, काय रे तुला कोणी सांगितले हे रिपोर्ट तुम्ही सहाला नोंद घेतली का?
हम्म
नोंद घेतलीच नाही त्यांनी.
हे जे तुम्ही आरोप करता ठामपणे हे पुरावे तुमच्या हातात आहेत का?
शंभर टक्के पुरावे आहेत.
हा
अहो सहाला नोंद म्हणजे त्याने काय केलंय, तलाठी खोटा रिपोर्ट काय सांगतो का परशुराम सीताराम गोंधळी यांनी छत्तीस सदुसष्ट ला चौतीस ला हरकत घेतलंय.
हा हम्म बरोबर.
माझे काका बोलले अरे मी सही केलीच नाही, हे सही करणारे एजंट लोक.
हम्म अच्छा.
यांना काय वाटलं तर नामदेव गोंधळी मरून जाईल, त्यांनी खोटं सह्या मारल्यात माझ्या.
तुम्ही आजारी होतात का तेव्हा?
मी आजारी होतो.
अच्छा.
अहो वीस अकरा दोन हजार एकोणीस रोजीचा वचनचिठी करार होता, पण त्याने अजून एक पंचवीस सप्टेंबरचा वचनचिठी करार दाखवले आणि तो कोणाच्या नावाने दाखवले, विक्रम गिरीश संसारे, त्याचा जन्मच नव्हता झाला, म्हणजे मी विकली जावा.
हा अच्छा. हम्म अच्छा. बरोबर
तो खरेदी खत करताना तो आला फक्त.
बरोबर.
वचनचिठी करार सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याच्या नावाने वसंत सिटी कार्ड आणि दैनिक सगळ्याची वृत्तपत्र जाहीर नोटीस त्या नावाने पल्ल्याच्या.
हम्म बरोबर. हम्म.
फक्त खरेदी खत करताना त्यांनी काय सांगितलं, आमच्या शेतच्या नावावर भरपूर जमीन आहेत,
हम्म. हा हा हा
भरपूर जमीन आहेत व श्री विक्रांत गिरी संसारी आमच्या शेतचे नातेवाईक आहेत असं सांगून त्यांनी काय नाव केलं.
हा बरोबर आहे.
आता आता आपल्याला काय कोणीतरी पैसे दिले पाहिजेत ना, पैसे दिलेले होते.
हम्म. हातामध्ये काय तुमच्या?
हे हातामध्ये माझे जिल्हाधिकारी कार्यालयातून जे मी दहावी पत्रकार परिषद घेतली होती त्याच्या अनुषंगाने याच्यावर यांना निलंबित करा.
हा हा अच्छा. हा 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 हा
माझी मागणी काय होती, तलाठी व मंडळ अधिकारी तलाठी मंडळ तहसीलदार यांना निलंबित करा कुठे असतील तिथून.
हा बरोबर.
तर त्याच्या अनुषंगाने त्याने आता संपूर्ण चौकशी लावलेली आहे.
म्हणजे कुठे असेल जिथे त्याची बदली झाली तिथे सुद्धा निलंबन करा.
हा, तर त्याने आता संपूर्ण चौकशी म्हणजे सदर जनमाहिती अधिकारी तथा तहसीलदार महसूल जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग यांनी आणि अप्पर जिल्हाधिकारी जिल्हा दंडाधिकारी हा संजयजी शिर्के साहेब यांनी अगोदरचं पत्र पण दिलं होतं, त्याच्या अनुषंगाने सगळी चौकशी लागले.
हा अच्छा. हा हा दंडाधिकारी बरोबर. अच्छा.
सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने झालेली आहे.
बरोबर सर.
सदर चुकीचा आकारफोड अनुषंग म्हणजे सरकारी कागदपत्रात बदल, म्हणजे लोक सात वर्ष आत जातील अशी केस आहे.
बरोबर. अच्छा.
पण भल्ला सगळ्यांना पैसे देतो, मॅनेज करतो.
मॅनेज करतोय. हम्म.
तसंच तो माझ्या गावातल्या लोकांना, माझ्या काकाला सुद्धा आता ग्रस्त केलाय त्यांनी. माझे हो तो काकांना माझा काका माझा त्यांच्या सोबत नव्हता, काका हे करायला गेलाच नव्हता.
हम्म. हम्म.
हा, पण नंतर नंतर काय झाला, त्या बोलतो काकाला सातबारा केलाय ना, हा आमचं षडयंत्र आकला लोक सांगतो तुमच्या नावाने सातबारा आहे बघ शिक्के मारलेला.
हम्म. हम्म. अच्छा.
अरे पण हे लोक असेच फसवतात गरीब लोकांना. तर शिक्के मारलेला सातबारा तो माझ्या जमिनीत आहे. मग त्याला मी सांगितलं, आता जर बोलतोच ना काही नाही, त्याला मी सांगितलं बरं काय नाही, हा सातबारा बंद केला, हे सतरा पण सत्तर कोणाचा आहे, एक गुंठा वर्कर्स.
बरोबर आहे.
आणि ही मूळ स्थिती आहे ना त्या उत्तर गेली जमिनीची.
इतर पत्रकार तुम्ही अकरा पत्रकार परिषद घ्या तेव्हा कुठला तुमचा तहसील तलाठी किंवा तुमचे कोण असे दंड जे अधिकारी असतील ते तुम्हाला कधी येऊन पत्रकार परिषद आले का?
हा हा तेच सांगतो.
हा
एकदा माझे कंपनीतले जनरल सेक्रेटरी प्रकाश म्हात्रे साहेब मुंबईकर, संजय भगत हे आले होते संपूर्ण आमचे ते पक्ष सगळे लीडर.
हा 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 पण याच्यात पण आलतं का ते तुम्ही नाव येत?
अहो हेच हेच आहेत ना ते.
हा.
तर उलट त्याने काय सांगितलं, हा जनमानसात आमची प्रतिमा मलिन करतो, म्हणजे साधे शेतकऱ्याला कसा दाबण्याचा प्रयत्न आहे.
अच्छा. दाबण्याचा प्रयत्न. हा
हा, मग त्याने लगेच मी पत्रकार परिषद घेतली परत, याने समोरासमोर यावं माझे कोणी विजय तलेकर साहेबांनी व ते मंडळ अधिकारी यांनी, त्यांनी माझ्यावर केस केली ना शहरला.
बरोबर.
त्या साहेबांना जाऊन भेटलो आणि फाईल पण अशी नेली ना मी जवळजवळ शंभर पानांची, याचे सगळे पुरावे याचे
हा. आता तुम्ही पुऱ्या पुऱ्यावरती जेवढे जोरात बोलता आमच्याशी.
पुरावे निश्चित बोलतो ना. मग त्याने सांगितलं नामदेव कोणला उगा त्रास देऊ नका, त्याच्यावर काय केस करता.
हा हा.
ठाकरे साहेबांनी सांगितलं अरे एवढे पुरावे आहेत ना त्याकडे, का तुमचं हे होईल त्याच्यात.
साहेब, अमरण उपोषण हे एकदम तुम्ही बोलताय गंभीरतेने तुम्ही घेतले आणि आज चार वर्ष झाले तुम्हाला न्याय नाही मिळाला आणि यात जर तुम्हाला न्याय मिळाला तर काय होईल?
अहो आता काय परमेश्वर तर आहेच आपल्या पाठीशी, आपल्याला तो वाचलो, पण मी घेतलेले पैसे माझे आहेत.
बरोबर आहे. हा, तुम्हाला असं वाटतं त्यांचं पूर्ण काय षडयंत्र पहिले सुद्धा होतं की नामदेव गोंधळी वाचलं नाही पाहिजे ना, आता सुद्धा तसंच काय?
अहो ते मला जे वाट बघवते आराम करून, हे मला जे वाट बघवते मी काय मेलो नाही.
हा,
हा, देव आपल्या पाठीशी आहे.
बरोबर आहे. देव पाठीशी आहे.
हा, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केला, जमीन तर अस्तित्वातच नाही.
बरोबर सर,
मग त्याने हे करा बाबा सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्ग हा सातबारा बंद का केला, याचा अपील पण केलेला आहे मी. आणि सदर खोटा अफिडेव्हिट केलेलं आहे. अरे ते मी यांच्यासाठी भांडवल होतो ना, यांच्या काकाच्या मुलाला मी वाचवण्याचा प्रयत्न केला होतो का माझ्या भावाच्या चुकून सह्या घेतल्या फसवणूक, पण त्यांनी खरंच केलं त्यांना अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी. हे करायला कोणा त्यांच्या, त्यामुळे तो न्याय कसा मला मिळेल.
बरोबर.
पण आता ते सगळ्यांवरच गुन्हा नोंद करा मी सांगितलंय.
आज जर तुमची तुम्ही वारंवार जिक्र करता माझी आई आणि माझी माऊली असेल तर नक्कीच हे प्रश्न.
अरे काय बोलायचं आहे, आराम कोरांच्या म्हणजे ती चार वर्ष झाली असती, तिला हॉस्पिटलला ऍडमिट नाही केले, यांचा एवढा राग येतो ना.
हा
या तालुका पोलिसांना सांगितलं मी, दोन तलवारी द्या मला, त्या भल्ल्याला मला, जो मरेल ना त्याला इथंच गाडायचा.
हा
हे सत्यस्थिती आहे.
बरोबर.
तो काय बोललेला, हे सब तुम किए आहे ना, हे लोक काहीच बोलत नव्हते त्याला. हा, जो महानगरपालिकेच्या इथे स्मशानभूमी कोण मरेल त्या तिथंच हे षडयंत्र आखणार कोणी पण यावा, मी तिथे लिहिलं होतं त्याच्यासोबत कोणी पण या.
मग आता काका वगैरे तुम्हाला साथ देतात का?
अरे दोन वर्ष त्यानेच दिले ना मला.
आणि आता सध्या येतात का?
आता ना एक ते त्या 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 प्रकाश ते प्रकाश खैरेंनी त्याला सांगितलं का तुमच्या नावाने सातबारा आहे.
मायनस झालं मायनस झालं असं तुम्हाला साथ म्हणायचं. हा,
अरे त्याचा सातबारा आहे तो माझ्या जमिनीचा आहे.
बरोबर आहे,
सतरा पॉईंट सत्तर एक गुंठा वर्क बंद केलेला सातबारा त्यांचा आहे आणि वाढीव सातबारा आहे.
बरोबर आहे.
मी केलेला माझ्या जमिनीचा केलेला वाढीव सातबारा, हे त्यांना कळायला पाहिजे. आणि ना केलं तर कोर्ट लागेल, कोर्ट याचा केस होईल त्यांच्यावर.
जर केस होते आणि हे जे तुम्ही जेवढे तुमच्या बरोबर जे अन्याय झालेला आहे हे सर्व आज जातील असं.
हे शंभर टक्के आज जातील. हे माझं नाही केलं ना यांना आज जाण्यासाठी मी संपूर्ण प्रयत्न करणार आहे.
हा
कारण आता एक चार तीन लोकांना पत्र आहे, मला एक आहे आणि अजून तीन लोकांना उपविभागीय अधिकारी.
हा, त्याची नोंद घेतली.
सदर जमीन पाहून ते साहेबांना भेटले, रात्री आलो होतो मी.
अच्छा, साहेब काय बोलले तुम्हाला?
साहेब मला बोलले, हे तू घाबरू नको बोलली, या तुझा वगैरे न झाला ना यांच्या हे करतो, गुन्हा नोंद करतो.
हा हा, बरोबर.
ते एवढे मोठे लोक मला मला कोणी यातच सांगायला बॅनर लावा नको, त्यांचे बॅनर लावले हे होतं ना
त्या तुम्ही उपोषणला हा पोलीस उप आयुक्त परिमंडळ डीसीपी ऑफिसला तुम्ही बसला साहेब, तर आणि हे डीसीपी ऑफिस तुम्हाला सहकार्य करतं का साहेब?
डीसीपी ऑफिस. हा करतं करतं उपविभागीय अधिकारी यांना एक पत्र आहे, त्यांना पत्र आहे अठरा बारा दोन हजार चोवीस रोजीचं.
अच्छा अच्छा, हम्म, बर,
आणि सह जिल्हा निबंधक वर्ग एक म्हणजे यांच्या वरचा आपले जिल्हा निबंधक आहे, सह निबंधक आहे ना, यांच्या वरचा जिल्हाधिकारी कार्यालय, हा त्यांचा वर्ग एकला पण आहे.
अच्छा, बरोबर. हा, यांच्या यांचे हा, हम्म,
का सदर एका शब्दात त्यांनी केले, मी घेतलेले पैसे पूर्ण गाठायचे आहेत असं दाखवून मी मेला तुझं कोण ऑब्जेक्शन घेतलं असता.
बरोबर, हम्म, बरोबर,
याने माझ्या निकालेमध्ये दुसरी दोन एकर जमीन आहे ना, त्याच्यावर त्यांचा डोळा होता.
हम्म,
तसे ते बोलत होते मोजणी करताना
म्हणजे मिताच्या जी जमीन त्याच्यावर सुद्धा त्यांच्या डोळा.
त्यांचा डोळा होता. तो बाळू सुर्वे आणि एक रूपनवर म्हणून आहे, हा बोले तुमचे हिस्सा दहा गुंठेच भरतो फक्त.
हा, अच्छा, बरोबर.
मी सांगितलं अरे बाबा आम्ही आमची वाटणी असं तोंडी झाली आहे, आम्ही फक्त सरकारी मोजणी नाही केली.
बरोबर आहे, बरोबर.
माझी दक्षिणेकडची जागा आणि उत्तरेकडचे जो अगोदर लावतो जास्त लावायचा.
बरोबर.
हा म्हणजे जसं आव्हान असेल तसं आव्हान म्हणजे शेतीचा रोप. हा
साहेब, तुमचं नुकसान सुद्धा भरपूर आहे, कमी भरपूर होतं साहेब.
हो आपल्याच माणसं आपल्याच माणसाला समजत नाही, ते लोक चोरांच्या बरोबर गेले तर ते होईल ना, ते कशाला न्याय भेटेल.
तुम्ही जॉबला आहे साहेब.
पण आता हे बघा माझा एवढा खर्च झाले कोण भरून देईल?
बरोबर आहे.
ते मला सगळ्यांवरच पुन्हा नोंद करायला सांगितलं.
म्हणजे तुम्ही माघार घेणार नाही, मृत्यू झाला तरी चालेल असं.
अरे मृत्यूने काय मला आशीर्वाद कुणी दिले माहित आहे ना?
हा
ते सर रात्री साहेबच बोलले, घारगे साहेब तुम्हाला बोलले असं, बरं त्यांना फोन करा.
हा
मी गेल्यावर लगेच बाहेर फोटो काढतात ते सोमनाथजी घारगे साहेब.
हा
हा इथले जगदीशजी शेलकर साहेब यांनी रिपोर्ट दिला हा का सदर फसवणूक ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने माझ्या जमिनीतून त्याला चौदा गुंठे पैसे मिळत होते ना, आता मोजणीनंतर जे आकारफोड केले त्यात त्याला सात गुंठे पैसे मिळतात, म्हणजे त्या सरकारी कागदपत्रात बदल केले हे सिद्ध होतं.
बरोबर बरोबर. पोलीस प्रशासन एवढं तुमच्या गांभीर्याने लक्ष देते पण देते, पण सहकार्य अजून काय सहकार्य होत नाही.
अरे पोलीस प्रशासन माझा ऐका, पोलीस प्रशासनाचे ठाकरे साहेब माझ्या पाठीशी आहेत, राजपूत साहेब माझ्या पाठीशी आहेत, सुरेश खरात माझा ऐका ना, सुरेश खरात मी याला मी इथं बसलो कोणत्या जीवावर, ठाकरे साहेबच पाठीशी आहेत ना माझ्या.
हा, पाठीशी असून फायदा काय साहेब? सहकार्य झालं पाहिजे ना. हा हा बरोबर आहे.
हा त्यांनी सांगितलं गोंधळीला कोण नाही येणार करू, बरोबर.
हम्म
ते येतात हसतात तिथे जातात तिकडे, मी जातो ना तिकडे त्यांच्या कॅबिनला, त्यांची खूप गर्दी असते तिथं. हा तर मला नुसतं मी त्यांच्या जवळ जास्त जातच नाही, मी लांबूनच हात करतो त्यांना.
बरोबर आहे, बरोबर. साहेबांना म्हणायचं लवकर मला इथं बघा जरा साहेब, काय माझ्या इथे एवढा अन्याय झाला.
मला त्याने सांगितलं नामदेवला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही.
हा नाही.
माझ्या देवता आहेत ते, मी देवता मानतो त्यांना. हा संभाजी शहरावर देवता आहेत माझ्यासाठी, कारण काय त्यांना माहिती अधिकार म्हणजे अजून मी पंधरा अधिकार माहिती अधिकार टाकू शकतो यांच्यावर.
नरेंद्र भल्लाला असं वाटत नाही की तुम्हाला न्यायव्यवस्थेची काही भीती आहे का नाही?
तो आहे ना तो या लोकांचं ऐकतो, पण तो जो जेवढं जेवढं लेट करेल तेवढं तेवढं त्याला माग पडणार आहे.
हम्म हा अच्छा, ठामपणे सांगताय.
जेवढं लेट करेल हा मी जे सांगतो ना, जेवढं लेट करेल ना, कारण सदर जमीन घेणारा अगोदर तोच होता, अगोदर सांगतो हे सब तुम के आहे माझ्या काका समोर.
हा
आणि काका मला बोलले का माझं होणारं नुकसान तुला नवीन कॉरिडॉर महामार्गाचे प्रमाणे पैसे द्यावे लागतील, पण त्यांचा पूर्ण हिस्सा नावावर झाली तर त्याला काय बोलत नाही, हे आज मला सांगावं लागतं नाईलाजाने.
हा नक्कीच आहे. तुम्ही बघताय अभिमन्यूला चक्रव्यूहातून बाहेर पडता आले नाही, तर तुम्ही अर्जुनासारखे श्रीकृष्णासारखे तुम्ही ठामपणे बसलात, तुम्ही नक्की या चक्रव्यूहातून बाहेर पडाल का?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के तोडणार चक्रव्यूह.
हा, चक्रव्यूह तोडणार तुम्ही.
सगळे मला माता माहिती आहे,
तर आतापर्यंत चार वर्ष चक्रव्यूह रचले, तर आता या दोन हजार पंचवीस मध्ये या चक्रव्यूह तुटणार.
अख्खा जिल्हाधिकारी कार्यालय मला मानतं, अख्खा जिल्हाधिकारी कार्यालय संपूर्ण जिथे जाऊ तिथे माझी ओळख तर आहेच, पण ते आपला रिस्पेक्ट देतात ना, आपण पण रिस्पेक्ट देऊ त्यांना.
हा बरोबर. पण एकच असा अर्जुन आहे तो चक्रव्यूहाच्या ह्याच्या रहस्यामध्ये जाणत होता आणि आज तो तोडणार.
इथे पण हे शहर पोलीस स्टेशन, पोलीस उपायुक्त कार्यालय, सगळे सगळा स्टाफ मला ओळखतं
हा, आज बघताय तुम्ही माजी आमदार बाळाराम पाटील सुद्धा यांना सुद्धा कल्पना आहे आणि जी आर पाटील साहेब, बीबी पाटील यांना सुद्धा सर्व तुमच्या बद्दल माहिती आहे. तर त्यांनी थोडासा पुढाकार घेऊन या नरेंद्र भल्लाला सांगून हे लवकरच प्रकरण हा
आहे ना. माते आपला आमदार साहेब आपले माजी आमदार साहेब त्यांनी प्रांत साहेबांना सांगितलं नामदेव गोंधळीचं काय ते मिटवून टाका.
हम्म. हा.
हा, तहसीलदाराला माझ्या समोर फोन केला.
मिटून टाका, बरोबर. हम्म.
हा, त्यामुळे ते आता बोलले ना मला त्या दिवशी, गोंधळी तू घाबरू नको, तुला मी प्रांत साहेबांना सांगून हे करतो. हा, परत जिल्हाधिकारी साहेब पण बोलले ना मला, कारण मी त्यावेळी गेलो होतो ना आता पाच दिवसापूर्वी, तर बोलतो गोंधळी मी आता प्रांत साहेब रजेवर आहेत, पण ते त्यांना मी फोन करून सांगतो.
बरोबर. हा.
त्याच्याप्रमाणे योगेशजी मशे साहेब पण मला असंच सांगायचे, म्हणून ते केस पुढे केलं ना.
म्हणजे जास्त इथं बसण्याची वेळ येणार नाही. नाही येणार.
बघू आता काय देव आपण मी मी सांगेल काय येणार नाही, पण ते येऊ पण शकते.
बरोबर आहे.
पण कोर्टातून ते रद्दच होईल, तर कोण अफिडेव्हिट घेऊन येईल?
खरी गोष्ट आहे.
हा, कोण वकील येतो बघतोच त्याला.
कारण तुम्ही स्वतः म्हणता की सहा हजारचे माझ्याजवळ झेरॉक्स आहेत.
झेरॉक्स निसे संभाजी शेलार साहेबांनी दिलेत मला, अख्ख्या फायली द्या नामदेवला बोलतो.
हजार.
तर माझ्याकडनं मी सगळे काय काय फाडले ना ते, मला वाटलं काय लवकर उरकल, कारण जमीन मला तो तीन वेळा जमीन परत करायला तयार झाला.
मला वाटत नाही सर कुठल्या वकिलाची तुम्हाला गरज लागेल, कारण तुम्ही ताबडतोब आधी तोंडी पाठ सांगताय, तुम्ही जे अन्याय झाला इतकं तुम्हाला अभ्यास झालेला आहे.
अहो ते सांगतात ना पोलीस स्टेशन, ते मिलिंद फडतरे साहेब बोलले बाबा गोंधळी ते आम्हाला दुसरा कपाट आणायला लागेल.
हा.
काय बोलले, दुसरा कपाट आणायला लागेल, तुझे एवढे अर्ज आहेत.
हा.
तर कुदळे मॅडम बोलले असं, ए गोंधळी तू कामाला जायच जा, तिथे आम्हाला त्रास देतो. बरं मॅडम, अरे तुम्हीच मला बोलवतो, मी येतो.
बरोबर आहे.
हा हा कुदळे मॅडम आहेत ना, त्यांनी माझा दोन वेळा कबुली जबाब घेतला सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीचा. त्याच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं तहसीलदार कचेरीत तुम्ही या करा. तहसीलदार साहेब काय बोलतात, तुम्ही प्रांत साहेबांकडे जा, सदर जागा बोलतो कॉरिडॉर महामार्गाचे आणि तिथे पैसे आलेले आहेत.
रायगडचे सर्व पत्रकारांनी तुम्हाला कशी साथ दिली?
मला मी तेच सांगतो, रायगडचा एकही पत्रकार येत नाही, तर हा भल्ला त्याने मॅनेज करतो.
अच्छा.
मी त्याच्या भल्ल्याला सांगतो एबीपी माझा तुझं पैसेवाला आहे बाबा.
तुमची तर बातमी साम टीव्ही सुद्धा उतरलेली.
साम टीव्हीने उतरले तो ते त्यांना सांगतो आमच्या गोंडीला मिटवला, आमचे सोयरे आहेत मामा आमचे रामदास दादा पाटील, त्यांना सांगतो नामदेव गोंडीचा मिटवला.
हा. हा. हम्म.
पण प्रत्यक्षात मी त्यांना बोललो बरं नाही तर असंच सांगतो आमच्या डीबीला का नामदेवला चाळीस लाख देतो, हे असं नुसतं सांगतो तो बरोबर, पण मी कसे घेईन.
हम्म. सांगतो.
आणि डीबी पण बोलतो, हा बोलतो नामदेव चाळीस लाखात कसा मानेल, त्याचा खर्चच तेवढा झालाय. तर हे पैसे काय माझ्या नाही, त्यानेच जमिनीचे दिलेले आहे चार लाख तीस प्रमाणे.
बरोबर आहे. आता तुमचे जेव्हा तुम्ही सर्व पत्रकार परिषद घेताय, भरपूर असे पत्रकार येतात आणि वेळोवेळी तुमचं तेच संभाषण असतं की इथं माझे हे झालेलं आहे, पण आता तुमची कठोर आणि लास्ट भूमिका काय असणार आहे?
आता जिल्हाधिकारी कार्यालयात आता जी शेवटची पत्रकार परिषद झाली ना दहावी, त्याच्या अनुषंगाने ते कारवाई चालू आहे.
हा. हम्म.
पण एक मी निरीक्षण केलंय ते तिथले पत्रकार एक पण नसतो,
हम्म. अच्छा, अच्छा, समज. हा,
कारण त्याला त्यांनी मॅनेज केलंय. एक सुद्धा ते पत्रकार यायचं कोण आहे मला समजत नाही.
बरोबर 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 आहे.
अरे बातमी तर सगळ्यांची लावायला पाहिजे तुम्ही, पण ते लावत नाही.
खरी गोष्ट आहे. हम्म.
पनवेल मधला पत्रकार कोण ते लावत नव्हता, पण बहादूर पत्रकारिता पूजा चव्हाण याने अगोदर बातमी लावली.
हा. हा. हा.
त्यावेळी तिला बाळूसुरे बोलायला गेला, तू पनवेलचा फोन कोणी पत्रकार लावत नाही, तू का लावलीस?
हा. हा.
मी कोरडे साहेबांना आणि अंधारे मॅडमला सांगितलं हे असं एकदम त्यांच्या केस करा.
हम्म.
मग बघा म्हणजे पत्रकारांना सुद्धा मॅनेज करतो हा.
पत्रकाराला सुद्धा मॅनेज केलं पण तो करणारे आणि करणारे हा
अरे तो वरचा आहे, तो किती मॅनेज करणार? तो वरचा तो शेवटी आहे ना त्या पाठीशी.
देर आहे पण अंधेर नाही आहे.
देर आहे पर अंधेर नाही भगवान के घर.
बरोबर आहे. पण चक्रव्यूह ह्या तुम्ही नक्की तोडणार, हे दोन हजार पंचवीस ला आहे ते आहे, तोडणार नाही.
शंभर टक्के. हे अरे घारगे साहेबांचा आशीर्वाद, विजयी भव. हा, तुम्हाला एक मजेशीर सांगू का?
बोला बोला सर, बोला बोला.
हा, आणि ठाकरे साहेबांचा शुभेच्छा त्या मी फुकट घालणार आहे.
हा नाही, ओके.
जसा यमदेवाने कोणाला वर दिला होता?
हा
सावित्रीला.
सावित्रीला, हो सावित्रीला, हो.
हा, सावित्रीने काय सांगितलं?
हम्म
आणि अगोदर त्यांनी सासऱ्याचे डोळे यायला पाहिजे, ते मिळाले. हा बरोबर, सासऱ्याचे डोळे यायला पाहिजेत.
बरोबर बरोबर सर, बरोबर ते आहे.
मग मला बोलतो शंभर मुलं अंगणात खेळण्यासाठी द्या, ते विनोदाचा भाग आहे.
बरोबर आहे. विनोदाचा भाग आहे पण
आता शंभर पोरं, आता आपले दोन दोन यानच नसलं सरकारने केलं.
हो बरोबर आहे.
आता ते शंभर पोरं होतील कशी?
छोटा परिवार सुखी परिवार. हा हम्म बरोबर आहे साहेब.
शंभर पोरं होतील कशी? तिचा दादला तर मरून पडलेला होता. हा, तर दादला तर जिवंत व्हायला पाहिजे ना.
आता
हा, तर दादला जिवंत करावा तर दादल्याला जिवंत करावा लागला.
अच्छा अच्छा बरोबर.
ते पोरं होणार कशी? म्हणजे बघा.
धोका तुम्ही दिलाय.
हा, तसं मला नुसतं विजय हो सोमनाथजी घारगे साहेबांनी दिली आहे, पण विजयाची सावित्री मिळाली कधी कशी कधी मला, त्यासाठी मला विजय विजय तर करावंच लागेल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. नक्की नक्की. मग त्यासाठी कुठलाही जे षडयंत्र असेल त्याला सामोरे जायला तुम्ही तयार आहात.
अहो सगळे साहेब शहरचे माझ्या पाठीशी आहेत. राजपूत साहेब लगे रहो, हम तुम्हारे साथ आहे ओनली. हा हा,
शेतकरी नामदेव गोंधळी साहेब, अख्ख्या रायगडमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमची चर्चा चालू आहे की एकमेव शेतकरी आहे जो चार वर्ष स्ट्रगल करतोय आणि त्याला अद्याप न्याय मिळत नाही. पण न्यायाची न्याय त्याला मिळावा म्हणून सर्वांचं असंच बोलणं की त्यांच्यात ठोस पुरावा असताना काय न्याय मिळत नाही. आणि हे जे लवकरात लवकर जे पत्रकार आहेत ते जाऊन तहसील ते कोण असेल त्यांना जाऊन ते जाब विचारतात.
भेटायला पाहिजे, भेटायला पाहिजे त्यांना.
मिळणार मिळणार तर त्यांना
जे मला माझी तुम्ही पत्रकार मुलाखत घेतल्या, तुम्ही त्यांना भेटायला पाहिजे.
नाही नाही त्यांना त्यांना आम्ही नक्कीच विचारपूस करणार आहोत साहेब, पत्रकार यांची नक्कीच जावं लागेल.
आणि त्या दिवशी मी बोललो विजय पाटलांना का तुम्ही त्यांच्याशी का सामोरं जात नाही? त्यांच्यावरती मला वाद पण झालता, मी त्यांना ते बोलतो तुला नाही दे देईन, मग मी त्यांना काय बोललो नाही.
तुम्ही बघता की जे नामदेव शंकर गोंधळी जे आहेत, जे शेतकरी आहेत, फसवणूक जमीन प्रकरणात नरेंद्र भल्ला या नावाने आहेत, कोणी तर फसवणूक त्यांची झालेली आहे. पण आता बघताय चार वर्षी स्ट्रगल करतात, कुठलाही अधिकारी अजूनपर्यंत त्यांना कधी इकडे भेट द्यायला आला नाही. आणि कोणी जे असते जे जेव्हा अकरावी बारावी पत्रकार पत्रकार परिषद होते सुद्धा तेव्हा सुद्धा कुठलाही अधिकारी, कारण ते वारंवार त्यांना लेटर सुद्धा देतात, त्यांना जाऊन हे सुद्धा देतात, निवेदन देतात की जिल्हा अधिकाऱ्याला सुद्धा चार पत्र त्यांना निवेदन घेऊन सुद्धा ते इथं येत नाहीत.
जिल्हाधिकारी कार्यालयात पण आहे चार पत्र आहेत,
याचा अर्थ नेमका काय होतो, प्रशासनाने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
आणि हे पत्र त्यांना सगळ्यांना आलेलं आहे.
हा बोला साहेब, बोला.
त्यांची चौकशी लागली सगळ्यांची.
त्यांची चौ त्यांची चौकशी लागली.
हा, प्रांत ऑफिस, सह जिल्हा निबंधक, कारण यांची चौकशी इथल्या लोकांची तिकडे.
हा हा चौकशी लागलेली आहे, म्हणजे लवकरच विजय भव तुमचा निश्चितच आहे.
हा.